मित्रांनो नमस्कार. आज आपण रणजेपूर या ठिकाणी होतो आणि या ठिकाणी आज अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक उपस्थित होते. त्याचबरोबर आपल्यासोबत नाव सांगायची गरज नाही. आज खरंच मोठा आनंद आहे. काय सांगाल आज एक नंबर का दोन नंबर, काय सांगाल?
आज एक नंबर अगोदर निकाल नाही आला, पण एक नंबर दिसतो आपला, एक नंबर झालेला आहे. खूप मोठा आनंदाचा विषय आहे.
कसं नियोजन कसं लागलं राजाचं आणि कॉकटेलचं कसं नियोजन लागलं, कशी गाडी पडली?
राजाला मी कायम पायऱ्यात पळतो. पेडगावला पळायचा योग होता, पण काही कारणास्तव पळाला नाही. पेडगावचं मैदान चुकून आम्ही इथं पळालो आणि आज एक नंबर केला. पेडगावला पळालो असतो कदाचित आम्ही तिथं पण एक नंबर केला असता.
आजचं वातावरण वेगळं आहे. महाराष्ट्रातलं सगळ्या नामांकित बॉल होती. कॉकटेल पाठीमागं कुठे जरा थोडा गुलालात नव्हता, थोडा होता थोडा नव्हता, परंतु आज खऱ्या अर्थानं मोठा गुलाल भेटला का कॉकटेलला, काय सांगाल?
कॉकटेल आज खरंच खूप मोठा गुलाल भेटलेला आहे. कॉकटेल गुलाल नव्हता तर मध्ये पायाला लागले दुखापतमुळे गुलाल नव्हता, पण bakasur जेव्हापासून बैल पळालाय तेव्हापासून आपला बैल गुलालातच आहे. bakasur मुळे पळाला आणि बैल गुलालातच आहे कायम.
काय वैशिष्ट्य काय सांगाल सुंदरचं कॉकटेलचं वैशिष्ट्य काय सांगाल? एवढा मोठा व्यवहार झाला, एवढा तुम्ही किमतीला घेतला, त्याच्या मागचं कारण काय?
कारण म्हणजे बैल म्हणजे ते बैल नसून हा पण एक म्हणजे आमच्या कुटुंबाचा सदस्यच आहे. जेव्हापासून आलो आम्ही सर्व सदस्य प्रमाणे त्याची काळजी घेतो आणि तो आम्हाला सदस्य जेवढे अपेक्षा करतो त्यापेक्षा जास्त आमची पूर्ण करतो. हे कॉकटेलचं वैशिष्ट्य आहे.
नक्कीच. मगाशी तुम्ही आणि छोटा बसलेला फायनलच्या सेमी झाल्यानंतर काय चर्चा चालली दोघांची?
आजच म्हणला गाडी असेल तर गाडी आपण एक नंबर होईल, पण आजची तो दुखापत झाल्यामुळे आम्ही त्यापाशी बसलो होतो. चर्चा झाली, सनीला सांगितलं काय करायला पाहिजे काय नाही, आणि सनीने ते योग्य योग्य पद्धतीने केलं आणि त्याचा योग्य रिझल्ट आपल्या हाती आला.
नक्कीच. आज खऱ्या अर्थानं एवढी मोठी रक्कम दिली, पैसे भेटले का?
पैसे कधीच भेटले आमचे. बैल त्या दिवशी लक्ष्मण पाटील बैल मला लिहून दिला, त्या दिवशी पैसे भेटले होते.
काय एवढं प्रेम काय आहे तुमचं सुंदरवर कॉकटेलवर, काय त्यामागचं कारण काय?
बैल दिसायलाच वेगळा आहे आणि मग त्याच्यामध्ये शैलीच खूप वेगळी आहे. तुम्ही गोष्ट आलं तुम्हाला समजेल त्याचा काय विषय काय विषय, जो तो त्याच्या प्रेमात पडला असतो त्याचा स्वभाव आहे.
आता राजाचं आणि हे कसं नियोजन झालं किंवा कसं बोलणं झालेलं, कुठल्या खांदी पळवायची काय?
तसं काय नाही, दोन्ही गांधी बैल पळतो, पण असं काही नियोजन झालं नव्हतं. ज्याच्या अंगावर गाडी जास्त बैल पळतो तो बैल तिथं तिथं आहे तशीच गाडी पळाली आणि मग दोन्ही एका चांगली उत्तम साथ दिली आणि हे बैल चांगली पळाली.
कसं वाटतंय आज आनंद काय आजचा?
आता खूप मोठा आनंद आहे. म्हणजे की ज्या म्हणजे mathur आणि bakasur आमचे कॉकटेलचे भावच आहे, कॉकटेलचे मोठे भाव आहेत दोघे, आणि त्यांच्या पुढे पाहायला थोडस आनंद आहे, पण ते दोन्ही भावच आहेत आमचे.
आनंद आहे. नक्कीच. मित्रांनो, हे मोठं मन लागतं बरं का ह्याला, कोणालाही बोला, कारण शेटने आता सांगितलं mathur आणि bakasur मोठे भाव आहेत कॉकटेलचे आणि त्यांच्यासोबत आज लढत दिली, आनंद आहे.
जी सत्य परिस्थिती आमचं कॉकटेलचा उगमच mathur पासून झालाय आणि आता गुलालाची सुरुवात bakasur पासून झालाय. शेवटी काय केलं दोन्ही मोठे भावच आहेत.
नक्की नक्की, हे महत्वाचं आहे. हे उल्लेख झाला आता. कसं वाटलं mathur आणि आपल्यासोबत नाव सांगायची गरज नाही, नरसिंह मोडक आहेत भाऊ, महान भारत केसरी मैदान ज्यांनी घेतलेलं. भाऊ काय सांगाल, आज पुन्हा एकदा कमबॅक कसं वाटतंय, कसा आनंद आहे आजचा?
आज या मैदानावरती एवढं दिसून आलं की गावरान बैल काय करू शकतो हे आज ज्या वेळेस bakasur ने केलं त्याच पद्धतीने आज कॉकटेलने सुद्धा आमच्या त्याच पद्धतीने केलं. आज कळालं की आमच्या कॉकटेलचं स्पीड काय आहे हे आज आम्हाला या ठिकाणी जाणवलं. आणि आमच्या पुरंदर भाग, हवेली भाग आणि मुळशी भाग या भागातील ज्यावेळेस बैल फायनलला राहतात हे खरंच आनंद हा वेगळा असतो. आणि आमच्या वडकी ग्रामस्थांच्या वतीने मी आमच्या पालन पोषण करणारा माझा पुतण्या पिंटू शेठ मोडक याचं मी खरंच मनापासून स्वागत करतो. कारण बैल घ्यायचा म्हणलं तर मनाचा माणूस मनाने मोठा पाहिजे.
हो
आज 71 लाख रुपये मोजून बैल घ्यायचं म्हणजे कुणाचं काम नव्हतं. या बिचाराने आपल्या फुलाच्या पाकळीतून ते पैसे जमा करून तो बैल घेतला आणि त्या बैलाने आज भारतभर नाव कमवलं. यात आम्हाला एवढा अभिमान आहे. आणि आमच्या वडकी सारख्या एका छोट्याशा गावाचं नाव हे भारतभर पोहोचवलं, त्याबद्दल मी त्याचा माझ्या वडकी ग्रामस्थांच्या वतीने आमचे सरपंच हवेली तालुका बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आमचे बंधू संतोष मोडक यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
नक्कीच. भाऊ आता एक तुम्हाला प्रश्न, मग ते भाऊंच्याकडे जातो, जसं मागं भारत केसरी झालं, भविष्यात आम्हाला बघायला भेटेल का असं मैदान मोठं?
100% मिळेल. मी तुषारला कालच सांगितलं, तुषार तुम्हाला आपले युट्यूब आले, त्यांना मी कालच सांगितलं की आपल्याला भारत केसरी ही मोठी भरवायची आहे आणि ही भारत केसरी अशी असेल ही जगात आजपर्यंत कधी कोणी भरवली नसेल अशा पद्धतीने परत एकदा भारत केसरी या कॉकटेल बैलाच्या नावाने आणि आमच्या वडकीचे हरणे असेल, आमचा थायमन असेल, पक्ष बैल असेल, अर्जुन असेल, लखन असेल, हे भरपूर आमच्या काही एक बैल गावामध्ये पळणारे या बैलांच्या नावाने ते मोठं मैदान असेल, त्यात आमचा bakasur सुद्धा असेल.
नक्की नक्की. तर तुम्हाला शुभेच्छा दादा. या भाऊ इथं काय सांगाल, आज एक बैलगाडी क्षेत्रात तुम्ही अध्यक्ष आहे आणि आज तुमच्याच तालुक्यातला बैल एवढ्या मोठ्या मैदानात एक नंबर झाला, कसं वाटतंय?
मी पहिले तर असंच सांगेन, जैसे त्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. आज आमचा माझ्या तालुक्यातला तर बैल आहे, परंतु हा माझ्या घरातला बैल आहे. आमच्या आजोपंजोबांनी आम्हाला सत्यता ही शिकवली आणि या सत्यताचा आजची जे आणि मी कॉकटेलचा प्रथमतः आभार त्याचं एक कौतुक कसं करतो की रोज तर फायनल घेतो, पण चांगल्या गाड्यात फायनल घेतलेला आनंद हा फार वेगळा असतो. हवेलीतला तर बैल आहे, बैल गावातला आहे, घरातला आहे, त्याबद्दल कॉकटेलचं कौतुक जेवढं करावं तेवढं कमीच आहे. आणि ह्या सगळ्या म्हणजे तो आमचा एकट्याचा नाही, तो महाराष्ट्राचा बैल आहे आणि महाराष्ट्रात सगळ्यांचा त्याच्यावर जीव आहे आणि हे सगळे जनतेचे आशीर्वाद आहेत, त्याच्यामुळे तो कायमच एक नंबरात राहील. हे अशा आम्हाला सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि अशा आशीर्वाद आम्हाला कायमस्वरूपी सगळ्या जनतेने द्यावे ही सगळ्यांना विनंती.
नक्की.
आणि पिंटू शेठ, मनपूर्वक शुभेच्छा. असंच काय भाऊ आपल्यासोबत. भाऊ, आजच्या फायनल मध्ये काय वेगळं आपण वाटलं?
आजच्या या फायनल मध्ये वेगळं पण असं वाटलं की आज खरंच गुरु शिष्य हे आज एका फायनल मध्ये आले आणि आज गुरु शिष्याची खरं लढत होती. आज यात अभिमान वाटतो की अशा bakasur गुरुनी असा शिष्य दिला की तो त्याच्या तोडीस तोड त्याने तो शिष्य असा बनवला, तो होता आज कॉकटेल.
नक्कीच. काय आता आनंद वेगळा. वडकी गावामध्ये खुशखबर पोहोचली का?
हा, तर ही भारतभर खुशखबर पोहोचली. गावामध्ये आता अशी आतषबाजी चाललेली आहे. यात आम्हाला पूर्ण असा अभिमान आहे. आमचे सगळे आवडते बैल आहे. mathur सुद्धा आमचा एवढा आवडता बैल आहे. राहुलभाई सुद्धा एक हसता खेळता एक व्यक्तिमत्व आहे. आणि आताच मी बकासूरच्या मालकांपाशी मामापाशी बसलो होतो, तर मामांनी त्यावेळेसच सांगितलं की खरंच एखाद्या माणसाला जर मोठं करायचं असेल ना तर त्याला कुठली तरी एक दैव शक्ती लागते. आज दैव शक्ती म्हणूनच हा bakasur बैल हा त्यांच्या दावणीला आलाय आणि तसंच आमच्या दावणीला सुद्धा आज हा कॉकटेल बैल आला, तो एक आमच्यासाठी दैव शक्ती म्हणूनच आहे.
धन्यवाद भाऊ.
आम्ही सगळ्या नंदी महाराष्ट्र.